खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर अहमदपूर तालुक्याला नूतनच लाभलेले शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, सुशांतजी गुणाले सर माझ्यासोबत आहेत.
नमस्कार, मी सुशांत गुणाले. पूर्ण देश हा राममय झालेला आहे आणि याचा तर सगळ्याच देशवासियांना खूप खूप अभिमान होत आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी सरांचे खूप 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 आभार. आणि त्यांच्याच दाखवलेल्या मार्गावर आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार सुधाकररावजी शृंगारे आणि त्यांचे पुत्र शंकर शृंगारे यांच्या संकल्पनेतून आपल्या अहमदपूर शहरात हा राम दरबार भरवण्यात आलेला आहे. हाही तितकाच सुंदर आहे. हा प्रत्येक आपल्या लातूरवासियांसाठी बघण्यासारखा योग आपल्या इथे घडून आलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून याचा लाभ घ्यावा व दर्शन घ्यावे. धन्यवाद.
खूप छान सर. त्याचबरोबर माझ्यासोबत अहमदपूर नगरीचे माजी नगरसेवक रेड्डी सर आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ.
धन्यवाद सर. 500 वर्षानंतर येणारा योग सगळ्यांना अयोध्येला शक्य नाही होणार, त्यामुळं शृंगारे साहेब, शंकर भैया, दिलीपराव मालक साहेब यांच्या माध्यमातून अहमदपूर नगरीसाठी जो प्रति अयोध्या जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी ह्या सर्वांचे आभार मानतो. तसेच रामनवमी महोत्सव समिती यांनी कार्यक्रम छान पद्धतीने ठेवला. या सर्व कार्यक्रमाला एकत्रितरित्या अहमदपूरकरांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
नक्कीच अहमदपूरकरांचा आनंद द्विगुणित होणारा हा क्षण आहे. युवा तालुका अध्यक्ष माझ्यासोबत रामानंदजी मुंडे साहेब आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी योगदान आहे आणि त्यांच्या काय भावना असणार आहेत, रामानंदजी मुंडे यांच्याकडे आपण जाणार आहोत.
आज या ठिकाणी अहमदपूर येथे अतिशय सुंदर असा देखण्या स्वरूपाचा राम दरबार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब, त्याचबरोबर त्यांचे पुत्र शंकर शृंगारेजी यांनी या ठिकाणी अतिशय मौल्यवान असे काही दिवे लावून या ठिकाणी जे दर्शनीय या ठिकाणी दर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रति अयोध्या या ठिकाणी जे सुंदर स्वरूपात साकारलेले आहे, जे या तालुक्यातील गोरगरीब जनता जे आहे, ज्यांना या ठिकाणी अयोध्येला जाता येणार नाही, जे जाऊ शकणार नाहीत, आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत, त्यांना या ठिकाणी हे दर्शन प्रति अयोध्या स्वरूपात <clears throat> या ठिकाणी खासदार साहेबांनी दिलेलं आहे. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतो अहमदपूरकर या नात्याने. आणि याचबरोबर या ठिकाणी आमच्याकडे जे असलेले पद आहेत ते आमच्या कार्यकाळात या ठिकाणी हे दरबार आम्हाला पाहता येतोय, आमच्या कारकिर्दीत होतोय. याचा सर्वस्वी आनंद आम्हा सर्व पदाधिकाऱ्याला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुकाध्यक्ष या नात्याने अतिशय आनंद होतोय. एवढंच या ठिकाणी बोलतो.
आवाज बहुजनांचा, आवाज बहुजनांचा.